त्र्यंबकेश्वर येथील सकल आदिवासी समाज आक्रमक झाला असून येत्या चोवीस सप्टेंबर रोजी सकल आदिवासी समाज त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने जाहीर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चासंदर्भात तहसीलदार तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत निषेध मोर्चा संदर्भात परवानगी मागितली असून या निवेदनामध्ये धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीत आदिवासी प्रवर्गात समावेश करू नये, तसेच मुख्यमंत्री महोदयांनी पंधरा दिवसात पेसा भरतीतील तरुणांना नोकरीचे आदेश दिले जातील असे सांगितले होते, परंतु वीस दिवसांचा कालावधी उलटून गेला तरी देखील अद्याप तरुणांना नियुक्ती आदेश देण्यात आले नाहीत. तात्काळ नियुक्ती देण्यात यावी. त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर येथे दोन महिन्यांपूर्वी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या हद्दीतील बिल्वतीर्थ येथे दोन तरुणींचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या घरच्यांना देवस्थान ट्रस्टने आर्थिक मदत द्यावी या मागणीकरिता त्र्यंबकेश्वर तालुका आदिवासी समाजाच्या व आजी माजी लोकप्रतिनिधी व संघटनेच्या वतीने राघोजी भांगरे चौक येथे धनगर समाजाच्या पांडुरंग मेरगळ यांचा पुतळा जाळण्यात येणार असून येत्या चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपासून मंदिराजवळ निवेदन देऊन गणपती विसर्जन मार्ग ते राघोजी भांगरे चौक येथे पुतळा जाळून आंदोलन करण्यात येणार असून या संदर्भात समस्त आदिवासी समाजाच्या वतीने तहसीलदार व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून परवानगी मागण्यात आली आहे.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, बिरसा मुंडा करे पुकार, राया ठाकर करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार. सर्वांना जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. आज त्र्यंबक तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले आहे. येत्या मंगळवारी दिनांक चोवीस तारीख त्र्यंबक त्र्यंबकेश्वर शहरात मोठे मोठे जन आंदोलन आदिवासी आदिवासी समाजाच्या वतीने छेडण्यात येणार आहे. हे आंदोलन आम्ही का करत आहे याचं कारण असं की तो एक पांडुरंग धनगर समाजाचा शेमडा, तो आदिवासींची अवकात काय आहे, आदिवासींची अवकात काय आहे त्याच्यासाठी आम्ही त्याला रस्त्यावर उतरून रिप्लाय देणार आहे. आणि आदिवासी खरंच हा मात ज जंगल जमिनीत राहतो आणि आम्ही मातीत राहणारे लोक आहोत, त्याच्यामुळे आम्ही या त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने पूर्ण आदिवासी समाज, सकल सकल आदिवासी समाज आणि सरपंच, उप उपसरपंच, सदस्य, माजी सभापती, नगरसेवक, माजी आमदार, लोकप्रतिनिधी, भावी आमदार यांना मी त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने जाहीर आवाहन करतो की येत्या चोवीस तारखेला मंगळवारी दिनांक अकरा वाजता या सकल आदिवासी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. तर या मोर्चाला सहभाग होऊन आणि पाठिंबा द्यावा, अन्यथा येत्या लोकस येत्या विधानसभे विधानसभामध्ये तुम्हाला तुमचा धडा शिकवल्याशिवाय आणि तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या खेड्यापाड्यात तुमच्या गाड्या अडवून तुमच्या गाड्या फोडून टाकू आणि तुम्हाला तुम तुम्हाला तुमची जागा आणि तुमची अवकात दाखवून देऊ. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.
जय आदिवासी. कल्पना लांगे, अ, माजी नगरसेविका. धनगर समाज जो अ, न- आदिवासी समाजात आरक्षणामध्ये घुसखोरी करण्यात पाहतोय, त्या त्या संदर्भात आम्ही चोवी म मंगळवारी चोवीस तारखेला आ- अ, आदिवासी आंदोलन मोर्चा अ, कर करण्यात येणार आहे. तरी सर्व मी आदिवासी बांधवांना विनंती करते का आज जर आपण लढलो नाही तर हे अ, घु जे उठतं ते घुसखोरी करायला म अ, सुटतं आणि आपण सर्व जर एकत्र आलं तर कोणाचीच अवकात नाही आणि आपली अवकात काढणाऱ्यांची पण त्यांना पण आपण अवकात दाखवून देऊ. जरांगे, तुम्ही जर आरक्षण नऊ नऊ वेळा उपोषणाला बसता आणि आणि अ, धनगरांना म्हणते का आदिवाशांच्या मुंगटीवर राहून आपण आज अ, आरक तर मी जरांग्यांना सांगून इच्छिते का जरांगे, तुम्ही आ- आज मराठी आ- मराठा आणि आदिवासी हे अ, स सख्या भावानी राहता आणि तुम्ही आमच्यामध्ये अ, भांडण लावण्यात ला लावू देऊ नका. तुम्ही तुमच्यापुरतं बोला. धनगर धनगर हे धनगरांना आरक्षण असताना त्यांना ते ते आरक्षण वाढवून द्या. आमच्यामध्ये आरक्षण जर अ, घेण्यात येत असेल तर आम्ही मुळीच सहन करणार नाही. अ,
जय भीम, जय महाराष्ट्र. तर अ, आपल्या समाजामध्ये जे काही जातीवाद होत आहेत तर ह्या दोन तीन लोकांमुळे होत आहेत. कोणी कोणाची अवकात काढतंय, कोणी कोणाचं काय काढतंय. माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही तुमच्या आरक्षणावर लक्ष द्या. तुम्ही अ, याच्याकडं सरकारकडं मागा तुमच्यासाठी, पण दुसऱ्याच्या आरक्षणामधून आपलं आरक्षण मागण्यात याच्यात काहीच अ, निष्पन्न होत नाही आहे. तर तुम्ही तुमच्यापुरता लढ, दुसऱ्या समाजामधून आरक्षण मागून तुम्ही काय साबित करणार आहे तर ते आम्हाला काही समजतच नाही आहे. तुम्ही आम्हाला एकच म्हणणं आहे का त्र्यंबकमध्ये येत्या चोवीस तारखेला मंगळवारी होणाऱ्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येत आपले आदिवासी बांधवांनी आणि भगिनींनी उपस्थिती दाखवावी आणि यांना यांची अवकात दाखवण्याचा वेळ आलेला आहे. एवढंच बोलते आणि जे थांबते. जय आदिवासी.
मी गोपाळ झोंबाड, त्र्यंबकेश्वर. मी आपल्या त्र्यंबक तालुक्याच्या वतीने आणि शहराच्या वतीने सर्व अ, आदिवासी समाजाच्या बांधवांना आवाहन करतो का आपण येत्या चोवीस तारखेला अ, भव्य मोर्चा जो आपल्या जातीबद्दल अ, उल्लेख करतो त्याला आपली काय अवकात आहे ही त्र्यंबकेश्वर बांधवांनी आणि तालुक्यानी ही दाखवण्याची वेळ आलेली. तरी सर्व बांधवांनी आणि त्र्यंबकेश्वराच्या अ, स- अ, कार्यकर्ते आपले जे अ, युवा त्र्यंबक बांधव आहेत त्यांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावा ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. जय आदिवासी, जय राघोजी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.